राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. जूनचे पहिले 2 आठवडे मान्सून मंदावणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढील वाटचालीसाठी वाट पाहावी लागणार. जून महिन्यामध्ये हवामानाचा अंदाज कसा असणार आहे बघा. 6 ते 12 जूनपर्यंत देशाच्या बहुतांश भागामध्ये पाऊस दडी मारण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये 30 मे ते 5 जून या कालावधीमध्ये कोकण विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक, मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरी इतका तर मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 6 ते 12 जून या कालावधीमध्ये बहुतांश भागामध्ये खंड पडणार आहे. कोकण मध्य महाराष्ट्रामध्ये पावसात तूट दिसून येणार आहे. तसेच मराठवाडा विदर्भात सुद्धा सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेमध्ये आता कपात करण्यात आलेली आहे. 3 ऐवजी 2 हेक्टरपर्यंतच मिळणार मदत. राज्य सरकारचा निर्णय. 27 मार्च 2023च्या निर्णयानुसार निश्चित नुकसान भरपाई मिळणार. हळदीला राजश्रय, सोयाबीनच्या दरामध्ये मात्र सततची घसरण सुरू. प्रक्रिया उद्योगांचा अभाव, सोयाबीनसह मूग उडदाचे पेरणी क्षेत्र घटण्याचे संकेत. पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या वारसदारांना सरकारी नोकऱ्या, अमित शहा यांची मोठी घोषणा. पूंछमध्ये केले स्थानिकांचे सांत्वन. यावेळी गृहमंत्री काय म्हटले बघा. केंद्र सरकार काश्मीरी जनतेच्या पाठीशी उभे आहे, पाकिस्तानला जन्माची अद्दल घडवली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारी कर्मचारी महिलांनी उचलला दरमहा हप्ता. प्रकार लक्षात येताच नावे वगळण्याचा निर्णय, पैसेसुद्धा वसूल करणार. ढेकळांचे पंचनामे करायचे का? कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त वक्तव्य. पावसामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनाच उलट प्रश्न केला. कृषीमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये 7000 हेक्टरवरती नुकसान झालेले आहे. हमीभावाची अपेक्षा, शेतकऱ्यांची निराशा आणि कमी दराची शिक्षा. मृगजळ ठरते किमान आधारभूत किंमत, सरकार दाखवणार का वाढवण्याची हिंमत? भविष्य निर्वाह निधीचे पैसे आता तुम्ही ATM तसेच UPIद्वारे काढू शकता. 1 जूनपासून सेवा सुरू. 7 कोटी खातेधारकांना होणार फायदा. पहलगाम हल्ल्याचा सूड घेऊन वचनपूर्ती केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, प्राण जाय पर वचन ना जाय. खरीप हंगामासाठी खते बी बियाणांचा मुबलक साठा उपलब्ध. पंढरपूर तालुक्यामध्ये खरीप हंगामासाठी 200 मेगाटन बियाणे तर 32,692 मेगाटन रासायनिक खते. बार्शी तालुक्यामध्ये पंचनामे सुरू झालेले असून फळपिकांसह कांद्याचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. मातीसुद्धा गेली वाहून. वाड्यात भात बियाणे खरेदीविना रिकाम्या हाताने परतले शेतकरी. केंद्रावरती शेतकऱ्यांची सकाळपासूनच उडाली होती झुंबड. कृषी विभागाच्या नियोजनाचा फटका. पाऊस आला पण पेरणीसाठी थांबा. कृषी विभागाचा शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला. 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यानंतरच करावी पेरणी. रेशन ग्राहकांची eKYC 23% अपूर्ण, धान्य बंद होणार का? 31 मेची मुदत वाढ देण्याचा निर्णय केंद्र सरकारकडे.
eKYC पूर्ण होत नसल्याने 30 एप्रिल आणि 31 मे अशी दोन वेळा सरकारने मुदतवाढ देण्यात आलेली होती. तरीसुद्धा अजून सुमारे 27% ग्राहकांनी आपली eKYC पूर्ण केली नसल्याने आकडेवारीवरून स्पष्ट झालेले आहे. सर्वोच्च न्यायालय तसेच केंद्र सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेमधील सर्व लाभार्थ्यांची eKYC पडताळणी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारला दिलेल्या आहेत. डोंगर दऱ्यामधील 5700 लाभार्थ्यांना प्रथमच मिळाले द्वारपोच धान्य. तोरणमाळ परिसरामधील 6 पाड्यांमधील ग्रामस्थांना रेशनसाठी करावी लागत होती पायपीट. हिंगोली बाजार समितीकडून शेतकऱ्यांची मुस्कटदाबी, खरेदी विक्री बंद असल्याने शेतकरी झाले त्रस्त, लोकप्रतिनिधींचा सुद्धा कानाडोळा. मॉडेल सोलर व्हिलेज गावांना मिळणार आता 1 कोटी रुपयांपर्यंत अनुदान. ग्रामपंचायतींनी PM Surya Ghar मोफत वीज योजनेचा लाभ घ्यावा, CEO Mathur यांचे आवाहन. हेक्टरी 25,000 रुपयांची नुकसान भरपाई द्या, शेतकरी संघटनेची तहसीलदार तसेच कृषी अधिकाऱ्यांकडे मागणी. नीट PG 2025 एकाच सत्रामध्ये केंद्र सुरक्षित हवी, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, 15 जून रोजी होणार परीक्षा. नोकऱ्या देणारे उद्योगच वाऱ्यावरती, स्वस्त कर्ज मिळेना, निधीची चणचण, जमिनीच्या वाढलेल्या किमती व आधुनिकतेचा अभाव यामुळे मध्यम उद्योगांसमोर गंभीर संकटे. सरकारी योजनांचा लाभ फक्त सूक्ष्म व लघु उद्योगांनाच. पाक सीमेवरती आता बंकरच्या वस्त्या, 90,000 बंकर्स तयार, तेवढेच नवे होणार. पाकिस्तानच्या वाढत्या कारवायांचा अंदाज घेत केंद्र सरकारचा निर्णय, केंद्रीय गृहमंत्र्यांची घोषणा. मूर्तिजापुरामध्ये 16 लाखांचे प्रतिबंधित कापसाचे बियाणे पकडले. पोलीस आणि कृषी विभागाची कारवाई, जिल्हा तालुक्यामधील कृषी अधिकारी अलर्ट मोडवरती. कर्जमाफीसाठी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांचा मोर्चा. किसान ब्रिगेडच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयामध्ये सादर केले अर्ज. नाफेड खरेदी केंद्रावरती तुरीचे मोजमाप न करता परत पाठवले शेतकरी, विलंबनाचे कारण सांगून जबाबदारी टाळली. अकोला जिल्ह्यातील पाणी टंचाई निवारणासाठी 54 उपाययोजनांना प्रशासकीय मान्यता, 20 कूपनलिका, 34 विंधन विहिरीचे काम पूर्ण. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून द्या, श्वेता महालेच्या सूचना. महसूल व पंचायत समिती अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले असून घरकुल योजनेचा घेतला बैठकीमध्ये आढावा. शेतकऱ्यांची फसवणूक कराल तर तुमचे दुकान कायमचे बंद होईल. शेतकऱ्यांनी कृषी केंद्र चालकाकडून खतांचे पक्के बिल घ्यावे, लिंकिंग होत असल्यास करा तक्रार. 100% अनुदानावरती सोयाबीन बियाणे अर्जासाठी पोर्टल खुले, वाटपासाठी बुलढाणा जिल्ह्याला उद्दिष्टे प्राप्त. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमची पात्रता काय असणार आहे बघा. तुमच्याकडे FARMER ID असलेले वैयक्तिक शेतकरी 0.20 हेक्टर ते 1 हेक्टर क्षेत्रापर्यंत अर्ज करू शकता. उद्दिष्टांच्या मर्यादेमध्ये पहिला अर्ज पहिले प्राधान्य या तत्वावरती लाभ देण्यात येणार आहे. महाडीबीटीमधून 3153 शेतकऱ्यांना 12.61 कोटी रुपये, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरती निवड. उमरा शम सिंचन प्रकल्प धोक्यामध्ये, भिंतीवरती वाढली झाडे, धरण फुटण्याची भीती, उपाययोजना करण्याची मागणी.
प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा 3 तास ठिय्या आंदोलन. अंबडसह सातपूर विभागामधील शेतकऱ्यांचे MIDC कार्यालयामध्ये आंदोलन. वणी उपबाजारामध्ये कांद्याला सरासरी 1900 रुपयांपर्यंत मिळत आहे दर. सोलापुरात पावसाने रचला इतिहास. गुडघाभर पाण्यामध्ये पंचनामे. मार्डी मंडलामध्ये 407 मिलीमीटर, 18 मंडलामध्ये 300 पेक्षा तर 44 मंडलामध्ये 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस. माहोर परिसरामध्ये नुकसानग्रस्त शेतपिकांचे पंचनामे करा, राजू खरे यांची महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे मागणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळीच्या फटक्याने 44 गावांमधील पिके आडवी. फळबागायती पिकांना बसला मोठा फटका, पंचनाम्यांना झाली सुरुवात. अंगणवाड्यांमध्ये यंदापासून नवीन अभ्यासक्रम कोणता? राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार आधारशिला हा नवीन अभ्यासक्रम. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा काळी मिरची तिखट तर शिमला मिरची झाली फिकी. उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस. काळी मिरची 80 रुपये तर शिमला मिरची 45 रुपये प्रति किलो. शेतकरी ओळखपत्र नसल्यास योजनांचा लाभ मिळणार नाही. आता शेतकऱ्यांना यापुढे शेतकरी ओळखपत्र असल्याशिवाय कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी किसान ओळखपत्र काढून घ्यावे, अशा प्रकारचे आवाहन नायब तहसीलदार मंगेश साबळे यांनी केले आहे. मान्सूनपूर्व पावसाने टँकर बंद. मांजरामध्ये 25% उपयुक्त साठा. लातूर जिल्ह्यातील 8 प्रकल्पांमध्ये 20 दशलक्ष घमी उपयुक्त पाणी. ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा दिलासा. शिरूर अनंतपाळामध्ये अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना 125 हेक्टरला बसला फटका. नांदेड परिसरामध्ये 1200 एकरातील पिकांना बसला फटका. प्राथमिक अंदाज. नुकसानीबाबत कृषी विभागाचं अभिज्ञ. कोणत्या पिकाचे नेमके नुकसान किती? धाराशिव परिसरामध्ये 12 मंडळामध्ये अतिवृष्टी. पाझर तलाव फुटला, पूल वाहून गेला, घरांची झाली पडझड. तेरणेसह मानकी धरणातील जलसाठ्यामध्ये झाली आहे वाढ. 4 मंडळामध्ये धोधो बरसला. भूम तालुक्यामध्ये नद्या होडे तुडुंब, शेतीचे मात्र अतोनात नुकसान. पूल वाहून गेल्याने वाहतूक ठप्प. परभणी जिल्ह्यामध्ये 131 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शेतकऱ्यांनो तरीसुद्धा पेरणीसाठी थांबाच. 41 महसूल मंडळामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. 10 वर्षांमधील मान्सूनपूर्व सर्वाधिक पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांमध्ये पेरणीबाबत संभ्रम कायम. नांदगाव तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. 179 हेक्टरवरील कांदा, 57 हेक्टरवरील तिळाचे पीक गेले वाया. शेतकऱ्यांनी ॲग्रिस्टेक नोंदणी करणे गरजेचे असणार आहे. सततच्या पावसाने हिरवला शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास. भिजलेले धान वाढवण्यासाठी धडपड सुरू. धान पाकड होण्याची सातवते चिंता. 24 तासांमध्ये 1.5 लाख FARMER IDचे यंत्रणेपुढे आव्हान. IDसाठी आज अखेरचा दिवस. मुदतवाढ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांवरती लिंकिंगचे संकट. नामांकित कंपन्यांकडून दिला जातोय शासनाच्या आदेशाला खो.
शेतकऱ्यांचे 4 कोटी जिल्हा बँक कर्मचाऱ्यांच्या खिशामध्ये, अपहाराचे ग्रहण सुटता सुटेना, तपासणीमधून सुटतात कोट्यावधींचे घोटाळे. महिनाभर हजेरी लावलेला पाऊस 15 दिवसांसाठी घेणार विश्रांती, 12 जून नंतरच सक्रिय होणार मान्सून. भरड धान्य विक्रीसाठी 114 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. 1,500 क्विंटल खरेदी होणार, ऑनलाईन नोंदणी. आढळगावच्या हवामान केंद्राची जागा बदला, शेतकऱ्यांची मागणी. फळपीक विमा योजनेसाठी श्रीगोंदाच्या नोंदणी ग्राह्य धरा, हवामान केंद्र अडसर ठरल्यामुळे शेतकरी झाले आक्रमक. वैष्णवीचे बाळ लपवून ठेवणाऱ्या निलेश चव्हाणला नेपाळामध्ये अटक, पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई, 8 पथकांद्वारे सुरू होता शोध. महिला शेतकरी सुद्धा विदेशामध्ये शिकवणार आधुनिक शेती, राज्याच्या परदेश अभ्यास दौऱ्यासाठी शिक्षण व वयाची मर्यादा शिथिल. जुन्नरच्या पूर्व भागामध्ये नुकसान, बाजरी झाली भुईसपाट. मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. रायगड कृषी विभागाने खरीपासाठी कसली कंबर, जिल्ह्यासाठी विविध जातींचे 7,000 क्विंटल भात बियाणे उपलब्ध. शाहू आघाडी शाबूत, महायुतीला सत्तेचे दूत, गोकुळ अध्यक्षपदी नवीद मुश्रीफ. अवकाळी पाऊस हा महावितरणाच्या पथ्यावर भारनियमन टळले, वीज ग्राहकांनाही मोठा दिलासा. सुपेकरांना हगवणे प्रकरण भोवले, पदावनत करून तडक मुंबईमध्ये केली बदली, मुख्यमंत्र्याच्या वक्तव्यानंतर लगेच झाली बदली. गुरुजींची चिंता वाढली बरं का, गैरवर्तनाची तक्रार आली की बदली, 30 दिवसांच्या आत चौकशी करून संबंधित शिक्षक दोषी आढळल्यास होणार उचलबांगडी. पुणे बाजार समिती प्रशासनाला लिंबे आंबटस, लिंबू विक्रीबंदीचा निर्णय तिसऱ्यांदा मागे घेण्याची नामुष्की. 14 पाणबुड्या जहाजांच्या चित्रफिती पाकला पुरवल्या, हनी ट्रॅप, ठाण्याच्या रवी वर्माबाबत मोठा गौप्यस्फोट, एक नव्हे तर 2 पाकिस्तानी महिलांच्या होता संपर्कामध्ये. स्वखर्चामधून विहिरी घेतल्या, शासकीय अनुदानाचा पत्ता नाही, उदगीर तालुक्यामधील शेतकरी अडचणीमध्ये, अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. उदगीर तालुक्यामधील अनेक शेतकऱ्यांनी जनावरांच्या गोठ्यांचे पैसे मिळाले नसल्याची तक्रार केली आहे. जनावरांचा गोठा बांधण्यासाठी शासनाकडून निधी दिला जातो, मात्र तालुक्यामधील अनेक शेतकऱ्यांना जनावरांच्या गोठ्याचे अनुदान मिळालेलेच नाही. उदगीर पंचायत समितीमधील अनेक लाभार्थी पंचायत समिती कार्यालयामध्ये चकरा मारून आपल्या जनावरांच्या गोठ्याचे पैसे मिळत का नाही असा सवाल उपस्थित करत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 42 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून तर भूम तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गुरुवारच्या पावसाने केली दानादान. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.